संडे व्लॉग आहे आणि संडे व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि मी काय काय बनवलं ते तुम्ही बघूनच घ्या.
आजचं जेवण चला मग. आज आहे संडे, सुट्टीवाला दिवस आणि मी बनवते ओला पावट्याची, ओला पावटा असतो ना, त्याच्यामध्ये वांग बटाटा टाकून उसळ बनवणार आहे. परत गाजरचा हलवा सुद्धा बनवायचा आहे तो साईड बाय, भोपळ्याची खीर बनवायची आहे आणि कढी पकोड्याची रेसिपी तुमच्यासोबत आता थोडीफार शेअर केलीच आहे. आवळ्याचं लोणचं तर बनवून झालंच आणि आता हराभरा कबाब, हे बघा आता मिक्सर लावून झालेला आहे. हराभरा कबाब बनवते आणि बाजरीची भाकरी आहे, कोशिंबीर आहे गाजरची फक्त. हे सर्व बनवणार आहे आणि हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ताट रेडी झालेलं. थोडीफार रेसिपी सुद्धा मी शेअर करणार आहे बरोबरची हराभरा कबाबची. तर चला मग फटाफट आता करूया.
कढी पकोडा बनणार आहे तर त्याच्यासाठी भजी बनवली ना, ती पालकची बनवलेली, पालक कांदा वगैरे टाकून. आणि इथे ना मी जो पालक मुठभर घेतलेला आहे, म्हणजे थोडासा पालक मुठभर वाटाणे हे बॉईल करायला ठेवलेले, थंड पाण्यामध्ये लगेच टाकलेत आणि आता त्याला मिक्सरमध्ये घेतलेला आहे. पाणी अजिबात पूर्ण पाणी काढलेलं आहे त्यातलं. मिरची टाकली हिरवी, थोडीशी आलं लसूण आणि थोडं जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलं नाही आहे. आणि विदाऊट पाणी टाकता ग्राइंड करून घेतले आहे मिक्सरला, पाणी अजिबात वापरलं नाही आहे. आणि आता इथे मिक्सरला बघा किती पेस्ट छान अशी हिरवीगार झालेली आहे. आणि आता इथे मी कढीला तोपर्यंत फोडणी देऊन घेते. तर फोडणी मी सिंपल अशी मेथीदाणे, मोहरी, कढीपत्ता, लसूण वगैरे अशी दिलेले, वाटण वगैरे नाही लावले, पण वरतून मी थोडासा ना तडका दिले लाल मसाल्याचा, छान वाटते. कोथिंबीर टाकलेली, ऑलरेडी पकोडे तर टाकलेलेच आहेत. तर सिंपल कढीचीसुद्धा रेसिपी मी आधीसुद्धा दिलेली आहे, तर फक्त पकोडे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि खूप छान अशी कढी पकोडा झाला होता सिरियसली. तर आता मी ते हे जे वाटण केलेलं आहे ना हराभरा कबाबचं, ते बाऊलमध्ये काढून घेते. कमी क्वांटिटीमध्ये बनवते कारण की प्रत्येकाला दोन दोन आले तरी पण इनफ आहे. इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन 3 चमचे घेतलेलं आहे, भाजलेलं आहे. त्याचबरोबर ना कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 3 चमचे. आणि ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकणार आहे, धणे पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद, थोडीशी लाल तिखट आणि एकदम थोडंसं ना चाट मसाला टाकणार आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं. मिक्स करतेवेळी मला असं जाणवलं की थोडा ओलसरपणा जास्त आहे, त्याच्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर आणखीन थोडंसं घेतलं आणि मग हाताला तेल लावून ह्याच्या टिक्क्या बनवल्या, जसे हॉटेलमध्ये मिळतात ना तसेच सेम, पण आपलं घरगुतीमध्ये थोडा फरक पडतो, पण का नाही आपण घरामध्ये सुद्धा बनवू शकतो असे पदार्थ. तर मी इथे टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत हराभरा कबाबच्या आणि वरतून त्यांना आता काजू प्रेस करून घेणार, पण हाताला तेल लावल्यानंतरच त्या टिक्क्या व्यवस्थितपणे गोल होत होत्या.
तर इथे काजू वगैरे लावून झालेले आणि एकदम टिपिकल हराभरा कबाबसारखेच दिसत होते, टेस्टलासुद्धा तसेच होते. आणि आता तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे बाजूला कढईमध्ये. तर आता मी एक एक कबाब दोन दोन एक बॅचमध्ये तळून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. पहिला हाय फ्लेम करून मग मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच मी दोन्ही साईडून एकदम छानपैकी फ्राय करून घेणार आहे, डीप फ्राय.
आपण ना कितीही बाहेर खा, पण घरचं ते घरचंच असतं. घरी बनवल्याची चव ना काही वेगळीच असते आणि त्याचं सॅटिस्फॅक्शनसुद्धा मिळतं आपल्याला घरी बनवल्याचं. माझं तसंच आहे. ह्या हराभरा कबाबबरोबर ना जी ग्रीन चटणी असते ना पुदिना कोथिंबीरची, तीसुद्धा बनवलेली आहे. मस्त अगदी चटपटीत बनवलेली, स्पायसी, थोडी मिरची टाकलेली आहे. आणि हा आहे फायनल टच होममेड हराभरा कबाबचा. कसा वाटला? छान आहे ना?
सर्वांचे भरपूर सारे मेसेजेस आहेत की मी मील प्री प्लॅनिंग कसं करते. तर मी खरंच सांगते, मी प्लॅनिंग अजिबात करत नाही. सॅटर्डेला जेव्हा हॉलिडे नसतो मला, पण ट्रेनमध्ये गर्दी कमी असते ना, त्यावेळी मी भाज्या दादरवरून मोस्टली घेते. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर मी दादरवरून भाज्या घेते ज्या आवडतात त्या, म्हणजे 15 दिवस आधी मी ज्या खाल्लेल्या आहेत ना, बनवलेल्या आहेत, त्या मी स्किप करते. आणि ज्या वेगळ्या, आता गवार जर ह्या 15 दिवसांमध्ये झालेली आहे तर मी गवार ह्यावेळी नाही घेत, पण भेंडी कंपल्सरी असते, कारण की भेंडी स्वरला जास्त आवडते. आणि ह्या सर्व भाज्या मी आवडीनुसार घेते आणि मी सॅटर्डे नाईटला सगळ्या साफ वगैरे करते. आणि त्याचबरोबर भाकरीचं पीठ आहे, ते मी भाकऱ्या वगैरे म्हणजे ज्या बनवते ना त्या अशी पॅकेट आणते. एक स्टोर आहे तिथून आणते. हे बघा, हे ज्वारीचं आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ. गव्हाचं खूप कमी यूज करते मी. रात्रीच्या पण भाकऱ्या असतात आणि टिफिनसाठी पण तुम्ही बघता भाकऱ्याच असतात, त्यामुळे गहू हे असे 1-2 किलो मी आणते. एकदा स्टॉक करून 1-1 किलोचं ठेवत नाही, कारण की त्या कडू बनतात. बाजरी आणि ज्वारी ना जरा कडू बनते. मग फ्रेश पीठ मी घेऊन येते असेच. आणि याच्यामध्ये ना एक स्किप आहे मक्याचं पीठ, मक्याची भाकरी पण मी करते. तर संपलेलं होतं, तर आता काय माहिती नेक्स्ट टाइम आणेल, नेक्स्ट वीकमध्ये आणेल. तर हे मला 8-15 दिवस तरी जातात ह्या भाकऱ्यांवर. तर अशा प्रकारे मी म्हणजे सॅटर्डेला जास्तीत जास्त हे करून ठेवते, सगळं प्लॅनिंग करून ठेवते. भाज्यांचं तर तुम्हाला सांगितलंच. आणि भाकरीची पीठ, बाजरी ज्वारीची भाकरी माझ्याकडे जास्त बनवते आम्ही. मी 1 किलो ज्वारीचं पीठ घेते. आणि बाकी राहिला प्रश्न कांदे, टोमॅटो, बटाटे आणि लसूण वगैरे, ते सॅटर्डे हाफ डे असतं ह्यांचं, तर त्यांनाच मी सांगते, ते कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेलं आहे. येता येता ते घेऊन येतात, म्हणजे 15 दिवसांचं घेऊन येतात, 15 दिवसांनी वगैरे, किंवा कांदे महिनाभराचे असतात, असं असतं. बाकी प्लॅनिंगमध्ये असं काही नाहीये. जर आवडली भाज्या आणल्या त्यापैकी असं विचार करते की हा आता पालेभाजी बनवायची, तर उद्या ही भाजी बनवायची, कारण की जास्तीत जास्त ना पापडी वगैरे हे ते स्वर खात नाही, त्याच्यामुळे मला मध्ये मध्ये उसळी सुद्धा बनवावे लागतात. असं प्लॅनिंग आहे. बाकी काही मी स्पेशल असं काही प्लॅनिंग करत नाही आणि जे स्वीट आवडेल ते मी बनवत बसते. तर मला पावट्याची रस्सा भाजी बनवायची, पावट्याची रस्सा भाजी बनवायची. तर त्यासाठी ना मी इथे बघा ग्रीन वांग जे मी काल घेतले ते घेतलेले आणि हे ओले पावटे त्याच्यामध्ये बटाटा टाकले. भाजी खूप सुपर मस्त होते, सुपर डुपर हिट आहे ही भाजी. <clears throat>
त्यासाठी वाटण आहे ना ते हे आहे, म्हणजे काळी मिरी घेतलेली आहे, बडीसोप घेतलेली आहे, सुकं खोबरं, कोथिंबीर, भाजलेला कांदा आणि लसूण, थोडासा आलं. हे सर्व वाटण आता मी करून घेते आणि फोडणी दिल्यानंतर तुम्हाला दाखवते.
कुकरमध्ये आम्ही सिंपल अशी फोडणी दिली आहे. तेलामध्ये हा मसाला आधी 1-2 मिनटं फ्राय करून घेतलेला आहे. हिंग टाकायची विसरली होती म्हणून थोडंसं हिंग टाकलं आहे वरतून आणि टोमॅटोच्या ना अशा जाड्या मोठ्या फोडीच ठेवलेल्या आहेत, म्हणजे टोमॅटोना गळून जायला नको. तर आता इथे तिखट म्हणजे बेसिक मसाले टाकणार आहे. त्याच्यामध्ये काश्मीरी मिरच आली, थोडी हळद आहे, लाल तिखट आहे आणि धने पावडर. ह्याच्यामध्ये आपण गरम मसालासुद्धा टाकू शकतो, पण मी टाकलं नाही आहे. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेला वांग, बटाटा, पावटा ह्यांना ना मी आता टाकलेला आहे मसाल्यामध्येच, ग्रेव्हीवाल्या मसाल्यामध्ये. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि जे मिक्सरला जे वाटण वगैरे चिकटलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ते सुद्धा मी पाणी ह्या वाटाण्या बटाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
मला
हवे त्या कन्सिस्टन्सीमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जास्त पातळही हे वाटण म्हणजे ही भाजी होणार नाही आणि जास्त घट्टही होणार नाही, अगदी परफेक्ट अशी होणार आहे. तेवढंच पाणी मी ठेवलेलं आहे. आणि आता कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे.
2 ते 3 शिट्टी
शिट्टी झाल्यानंतर कुकरला जास्त वेळ मी असंच बंद ठेवलेलं नाही, लगेच ना त्याची वाफ काढून घेतली आणि झाकण ओपन केलेलं आहे, कारण की वांग, बटाटा आणि पावटा एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत हे बघा. आणि तुम्हाला भाजीसुद्धा मी चेक करून दाखवते. बघा टोमॅटो आहे ना ते अख्खे अख्खे दिसत आहेत, म्हणजे बटाटा आणि वांग आहे ना त्यांच्या जोडीला हा टोमॅटोसुद्धा रेड कलरचा भाजीमध्ये दिसतोय. वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आणि ती भाजी रस्सेवाली खूप सुंदर अशी टेस्टला आणि दिसायलासुद्धा अशी झालेली आहे. चला तर मग आता मी प्लेटिंग करून घेते. तर सर्वात आधी भात आहे, जो स्टीम राईस आहे घरामध्ये बनवलेला तोच आहे. आणि ही कोशिंबीर गाजरची आहे. गाजरची कोशिंबीर म्हणजे त्याच्यामध्ये ना मी शेंगदाण्याचा कूट आणि म्हणजे मोहरी ह्यांची फोडणी दिलेली आहे. वेगळी कोशिंबीर आहे पण खूप टेस्टी लागते. आणि हे गाजरचा हलवा बनवतो ना त्या गाजरापासूनच मी ही बनवते. मस्त कोशिंबीर आहे ही. तर इथे आहे आवळ्याचं लोणचं, आवळा मिरचीचं, तर हे आधी बनवलेलं आहे. आणि ही आहे आजची स्पेशल अशी माझी आवडती भाजी, हराभरा कबाब आहे, त्याचबरोबर चटणी बनवलेली आहे आणि कढी पकोडा. हे आजचं हे सिंपल असं जेवण आहे. त्याचबरोबर स्वीटमध्ये आहे गुलाबजाम, जो की विकतचा आहे. तर आजचं हे जेवण तुम्हाला कसं वाटलं संडे व्लॉगमधलं नक्की सांगा कमेंट्सद्वारे. हां,
खीर जेवण झाल्यानंतर बनवणार आहे हलवा आणि खीर. तर आता हे आजचं जेवण. चला मग जेवायला बसतो आता. बाय.
संडे दिवशी ना माझ्याकडे कामांची इतकी मोठी भली मोठी लिस्ट असते ना, त्याच्यामध्ये घरातली डीप क्लिनिंगपासून बेसिकची रखडलेली कामं आहेत ना तीसुद्धा असतात. त्याचबरोबरीने ही एक रेसिपी शूट केलेली आहे शॉर्टमध्ये. बहुतेकांची रिक्वेस्ट होती आवळ्या लोणच्याची, नक्की चेक करा. आणि ही पर्सनली माझी आवडती खीर झालेली आहे, भोपळ्याची खीर एक दोनदा बनवलेली आहे, तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेली आहे मी खाताना, तर त्याचीसुद्धा रिक्वेस्ट होती आणि ती रेसिपी शॉर्टमध्ये लवकरच येणार आहे, मी लवकरच अपलोड करते. आणि आठवड्याला बनले जाणारे 8-10 दिवसाला मला चालतात असे मी लाडू बनवते मेथीचे आणि ह्याचीसुद्धा मी रेसिपी ऑलरेडी यूट्यूबला फेसबुकला टाकलेलीच आहे. त्याचबरोबर गाजरचा हलवासुद्धा बनवून घेतलेला आहे मी. आणि मी निघाले छोट्याशा शॉपिंगसाठी बाहेर. तर काय शॉपिंग आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आजचा हा संडे व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि फेसबुकवाले आणि इन्स्टावाले फॉलो करा आठवणीने आणि यूट्यूबवाले सबस्क्राईब करा. छान छान कमेंट्ससुद्धा करा. भेटूया आपण अशाच छानपैकी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.
Ghade 109 घ घ घाडे. मराठी आहे. गाडी कुठे?